ही पांढरी ही खिलार, म्हणजे ही तुम्ही घाटाच्या वरती आलात, म्हणजे आत्ता हा आमचा मावळ तालुका, इथून ते अगदी पंढरपूरपर्यंत या खिलार गाय जाती तुम्हाला वेगवेगळे वंश पाहायला मिळतील. आता ही जी जात आहे ती एकदम दिसायला सुंदर, आकर्षक, त्याचबरोबर ॲथलीट बॉडी, आणि हिचे जे बैल आहेत ते पळण्याकरता, शेतीच्या कामाकरता केलेले आहेत. सो ह्या बैलांना बुल रेसिंग करता वापरलं जातं, म्हणजे गाडा शर्यतीकरता वापरलं जातं. तो पांढरा जो तिकडे दिसतोय नंदी, तो तिचा शुद्ध खिलारचा वळू आहे. सो ह्या वळूंची जी किंमत आहे ती काही हजारांपासून काही लाखांपर्यंत असते, कारण हे बेसिकली रेसिंग करता वापरले जातात आणि यांचं रेसिंगची क्षमता संपली की मग त्यांना शेती कामाकरता वापरलं जातं. सो अशा प्रकारे ही गाई आपल्याला उत्कृष्ट प्रतीचा गोवंश किंवा वळू तयार करण्याचं काम करते आणि इथे कालवड झाली तर पुन्हा एकदा पुढची पिढी तयार होते. ह्याच्यापासून तुम्हाला जे गोमूत्र आणि शेण मिळतं त्यापासून आपण जीवामृत तयार करतो. तर जीवामृत म्हणजे काय? तर बेसिकली काय आहे, तर गाईच्या पोटामध्ये आपण बघितलं, गाईची पचन संस्था ही जगातली सगळ्यात प्रगत पचन संस्था म्हणली जाते, कारण त्यामध्ये 5 टप्प्यात त्याचं पचन होतं अन्नाचं, आणि त्याच्या पोटातले जे बॅक्टेरिया आहेत जे हे पचन करतात, हे बॅक्टेरिया ते शेणातनं आपल्याला मिळतात. आणि हे जे शेण आहे, हे शेण जेव्हा आपण 200 लिटर ड्रममध्ये टाकतो, त्यामध्ये 10 किलो शेण, 5 लिटर गोमूत्र, 180 लिटर पाणी हे आपण त्यामध्ये टाकतो. आणि कुठल्याही जीवाणूंना जर वाढवायचं असेल तर दोन गोष्टींची आवश्यकता असते. एक म्हणजे glucose, second is protein. Glucose करता त्यामध्ये आपण गूळ टाकतो आणि प्रोटीन करता त्यामध्ये आपण बेसनचं पीठ टाकतो. आणि मग ते टाकल्यावरती 7 दिवसामध्ये त्या पूर्ण ड्रममध्ये ते जीवाणू सॅच्युरेट किंवा संपृक्त होतात. आणि मग हे जे जीवाणू आहेत हे जीवाणू आपण आपल्या शेतात सोडतो. म्हणजे मी पालापाचोळा वरनं पडतोय, जीवाणू शेतात गेले, म्हणजे काय, मी घरामध्ये सामान भरून ठेवलंय आणि आचार आणून ठेवलंय. 365 दिवस माझं खाद्य बनवायचं काम, जेवण बनवायचं काम हे घरात सुरू आहे. मला बाहेरनं पिझ्झा बर्गर ऑर्डर करायला लागत नाही. म्हणजे काय झालं, तर माझी मी शेताची व्यवस्था लावून दिली, त्याकरता मला स्वतः जाऊन खत टाकायची आता गरज नाही आहे. फक्त दर 15 दिवसाला आपण हिचं जे गोमूत्र आणि शेण आहे त्यापासून जीवामृत करून ते आपल्या शेतामध्ये सोडतो. आता ह्या गायींचं तुम्ही बघाल तर ह्या गायींना मी बांधले कुठे, तर सुंदर असं माझ्या आजीने लावलेलं 50 वर्षापूर्वीचं हे जास्वंदीचं झाड आहे. ते आता झाड झालं, आता झुडूप राहिलेलं नाही आहे, त्यामुळे ते झाडाखाली त्या गायींना बांधलं जातं. त्यांना खायला काय आहे, तर माझ्या शेतामधला काडी कचरा, ज्वारीचं आत्ता आपण कणसं खाल्ली त्याचे हुरडा खायचे ते कणसं ते खात आहेत. ज्वारीचं कणीस मी खाणार आणि मधलं धाट किंवा कडबा ते खाणार. म्हणजे कुठल्याही पिकाचं जमिनीपासून ते कणसापर्यंतचा जो भाग असतो तो गुरांकरता असतो, वरचा भाग आपल्याकरता आणि खालचा भाग जमिनीकरता. असं सांगितलं मगाशी की आपण कुठलंही मूळ हे उपटून नाही काढत, ते जमिनीतच ठेवतो. मग हा जो प्रॉपर हे आहे, हे जर आपण मेंटेन केलं तर आपल्या शेताची सुपीकता टिकून राहते. आता ह्या गाईला आम्ही हिरवा चारा करता गवत लावले, तेच ती खाते. पण ह्याच्या विरुद्ध जर तुम्ही होलिस्टीन गाई बघितल्या, जर्सी गाई बघितल्या, तर त्या एक तर थंड प्रदेशातून आल्या असल्यामुळे त्यांना गोठा बांधायला लागतो, त्यांना फॉगर्स लावायला लागतात, त्यांच्या पायाखाली रबर मॅट टाकायला लागते. एवढं सगळं करून जे काही दूध येतं ते दूध पुन्हा आपल्याकरता आहे का, हा मोठा प्रश्न आहे. कारण ते थंड प्रदेशातल्या गायी आहेत, आपल्या गायी ह्या माझ्या प्रदेशातल्या आहेत, त्यामुळे हिचं दूध जे आहे ते मी पचवू शकतो. मग ते मी दूध पचवू शकेल का, कारण ते थंड प्रदेशातलं आहे. आता पुढची जी बघताय काळी, ती कोकण गिड्डा, म्हणजे कोकणातल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये फिरू शकणारी, तिथलं खुरटं गवत खाऊन राहणारी छोटी शेळीसारखी जात. तिला दूध कमी, गोमूत्र कमी, शेण कमी, मेंटेनन्स कमी, त्यामुळे शेतकऱ्याला जास्त त्रास नाही. पण ते मला हवं असताना दूध, गोमूत्र, शेण सगळं त्या गाईपासून मिळतं.
त्याच्यानंतर हो, आणि ती छोटीशी गाय असते आणि काळ्या कलरची असते.
ते शिंग असे वेगळे.
आता तुम्ही जर बघाल तर पुढे ती शेळी आहे. शेळीपासून काय होतं तर शेळी गायींपेक्षा जास्त प्रकारचा पाला खाते आणि तो पाला खाऊन तिचं लेंडी खत जे बनतं ते लेंडी खत म्हणजे शेताकडे सगळ्यात उपयुक्त असतं, कारण लेंडी खत ते कडक असतं, ते लवकर कुजत नाही. मग त्याच्यावरती आधी हवेतले जीवाणू काम करतात, त्याला फोडतात, मग ते जमिनीतल्या जीवाणूंना मिळतं. म्हणजे एकदा टाकलेलं लेंडी खत मला 2 वर्ष लागतात ते शेतामध्ये पूर्णतः विरून जायला. म्हणजे एकदा टाकलेलं लेंडी खत टाकलं की 2 वर्षामध्ये दुसरं कुठलंही खत टाकायला लागत नाही. त्याचबरोबर कुठला बांध साफ करायचा असेल, आम्ही शेळीला बांधून टाकतो आणि मग ते अख्खा बांधामध्ये दिवसभरात साफ करून देते. म्हणजे आमच्याकरता ही शेळी इथे काम करते. त्याचबरोबर तुम्ही पुढे जर बघितलं तर याच्यामध्ये मुख्यतः पलीकडे आपली बदकं आहेत. आता बदकांचं काम काय आहे इकोसिस्टीममध्ये, तर आमचं मुख्य जे पीक आहे ते म्हणजे भात. तर भात पिकामध्ये आम्ही इथे नैसर्गिक शेतीत कुठलाही जे पालापाचोळा आहे, बायोमास तो जाळला जात नाही, तो सगळ्या शेतातच ठेवला जातो. त्यामुळे आमच्या शेतामध्ये बायोमास खूप असतो. आणि यावेळी 15 मेला पाऊस चालू आल्यामुळे सुरुवातीपासून ओलावा होता आणि मग हा ओलावा, ही भिजलेली पानं आणि बायोमास, त्यामुळे गोगलगायींना उपयुक्त असं वातावरण तयार झालं. यावेळी गोगलगायींचा प्रादुर्भाव खूप वाढला आणि गोगलगाई जर असतील शेतामध्ये तर त्या काय करतात तर भाताची कोवळी पानं त्या खातात <coughs> आणि मग हे भात पिकाचं नुकसान करतात. गोगलगायींना नियंत्रण करायचं तर कसं करायचं, तर मी केमिकल फार्मिंग सांगितलं तर हे घ्या विष, हे त्यांना घाला, रात्री घाला, बाहेर आले की त्यांना घातलं की ते सकाळी मरून पडतील, मेल्या की परत ते आपल्या शेतात मरणार आहेत, ते आपल्या शेतात कुजणार आहेत आणि ते विष पुन्हा माती वाटे भाता वाटे आपल्याच पोटात जाणार आहे. मग केमिकल फार्मिंगमध्ये विष घालण्यापेक्षा आपण नैसर्गिक शत्रू कोण आहे तर त्याच्याकरता कुठलाही पक्षी त्यांना खाऊ शकत नाही, कारण त्यांना शंख असतात, आणि कोंबड्या खाऊ शकत नाहीत कारण कोंबड्यांची चोच लहान असते. फक्त बदकं जो आहे, बदकं हा गोगलगायींचा नैसर्गिक शत्रू आहे. मग आपण ह्याच्याकरता बदकं इथं पाळलेली आहेत. मग जेव्हा भात लागवड असते तेव्हा भात चिखलणी केली होती, आपण बदकांना त्यामध्ये सोडतो आणि मग ते सगळे बदकं आवडीने गोगलगाई खातात, कारण त्यांना त्यातून कॅल्शियम मिळतं मोठ्या प्रमाणात. सो ते आवडतीचं खाद्य आहे बदकांचं, ते खातात. पुन्हा भात लागवड झाली आणि भात थोडे स्टेबल झाले, 15 दिवसांनी उभे राहिले की पुन्हा त्या 2 ओळीतनं आपण बदकांना सोडतो, म्हणजे बदक पुन्हा एकदा त्यामध्ये नियंत्रण करतात. अशा प्रकारे जेव्हा आवश्यक वाटेल तेव्हा आपण भात शेतीमध्ये बदकांना सोडून गोगलगायींचं नियंत्रण करतो पूर्णतः नैसर्गिक पद्धतीमध्ये. त्याचबरोबर माती हलती राहिल्यामुळे नवीन गोगलगायींचं उत्पादन होत नाही, त्यांची अंडी पुन्हा फलित होत नाहीत, त्यामुळे गोगलगायींचं पूर्णतः नियंत्रण करायचं काम हे बदक करतात. त्याच्या पुढचं तुम्ही बघाल तर तिकडे आता कोंबड्या आहेत. तर कोंबड्यांचं काम काय, तर मी हे शेणखत जे आहे ते शेणखत जीवामृताला वापरतो, राहिलेलं शेणखत तिकडे उकिरडा टाकतो. उकिरडा टाकलं की कोंबड्या ज्या आहेत, कोंबड्यांचा इन्स्टिंक्ट काय असतो तर कंटिन्यू खुरपायचं, किडे खायचे आणि जमीन भुसभुशीत करायची. मग त्या शेणखतावरती माझ्या कोंबड्या काम करतात आणि पावसाचे दिवस सोडले तर दर महिन्याभरांनी मला उत्कृष्ट प्रतीचं भुसभुशीत किडेविरहित कोरडं शेणखत तयार करून देतात. तर तुम्ही जर खताचा विचार केला तर ही माझी खताची फॅक्टरी, ते फॅक्टरीतले कामगार, मग मी त्यांना पगार देतो का? नाही, उलट त्या मला अंडी देतात, त्यापासून आमचे अजून कामगार तयार होतात. म्हणजे हे जे सगळं आहे निसर्गाची साखळी आहे. आज सगळ्या शेवटी तिकडे ससे आहेत. तर सशांचं काय, तर ससे आपल्या किचन वेस्ट खातात, माझ्या शेतातलं गवत नियंत्रण करायचं काम करतात आणि त्यांच्यापासून लेंडी खत जे मिळतं, तुम्ही सशाजवळ गेलात तुम्हाला असा कुबट वास येतो, तो बेसिकली अमोनियाचा असतो. अमोनिया म्हणजे तुमचं नायट्रोजन. सो तुमच्या जर झाडाला फुलं फळं यायची तर काय सांगितलं जातं, झाडाला नायट्रोजन घाला. म्हणजे काय घाला, दुकानातनं युरिया विकत आणा आणि तो घाला. मग त्याच्याऐवजी मी जर सशाचं लेंडी खत घातलं तर त्यातून मला मोठ्या प्रमाणात नायट्रोजन मिळतो आणि मला लेंडी खतामध्ये सगळी माझी फुलझाडं उत्कृष्ट प्रकारे फुलतात. सो अशा प्रकारे हे जे सगळे प्राणी आहेत, हे सगळे प्राणी माझ्या शेताचा एक भाग आहेत, माझ्या इकोसिस्टीमचा एक भाग आहेत. त्यामुळे कुठलाही प्राणी शेतकरी हौस म्हणून कधीच पाळत नाही, कारण त्याच्याकडे पैसाही नाही आणि वेळही नाही आहे. तो का पाळतो, तर त्याच्या शेतातलं वेस्ट खाऊन त्याच्यापासून बेस्ट तयार करून द्यायचं काम ही सगळी मंडळी करतात. नाहीतर हा जर राहिलेला पालापाचोळा आहे हा मला जाळायला लागला असता, मग तो मला शेत मोकळं करायला लागलं असतं. तर मग त्याच्यापेक्षा ही जर गायांना मी टाकला तर त्यापासून त्या मला खत तयार करून देतात. आणि ही जी सगळी मंडळी आहेत, ही सगळी मंडळी ही बघाल तर माझ्याकरता इथे काम करतायत. जसं निसर्ग माझ्याकरता काम करतो तसे सगळी मंडळी माझ्याकरता काम करतायत. आणि त्यातून मिळणारं जे हे आहे, दूध आहे, अंडी आहेत, खत आहे, यामुळे माझं शेत स्वयंपूर्ण होतं. मला या बांधाच्या बाहेरनं काही आणायला लागत नाही, दूध आणायला लागत नाही, खत आणायला लागत नाही, काही आणायला लागत नाही. तर त्यामुळे स्वयंपूर्ण शेती करायची असेल तर हे सगळे प्राणी मला इथे मदत करण्याकरता गरजेचे आहेत. यातून आपली सगळी नैसर्गिक शेती इथे स्वावलंबी शेती होऊ शकते.